ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
32 कोटींचा एमडी अंमली पदार्थ ठाणे पोलिसांनी केला जप्त, दोन आरोपींना अटक. महामार्गावर सापळा रचून दोन सराईत आरोपींना वाहनांसह अटक करत 31 कोटी 84 लाख 80 हजार रुपये किमतीचा 15 किलो 924 ग्राम वजनाचा एमडी अंमली पदार्थ गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी पथकाने जप्त केला. पोलिसांना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार वाहन रांजनोली भिवंडी बायपास जवळ या ठिकाणी दोन इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानुसार पोलिसांनी कारवाई केली. सदर कारवाई दरम्यान तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी व महेश हिंदुराव देसाई या दोन तरुणांना पोलिसांनी अटक केली. सदर आरोपी ठाणे मुंबई परिसरात अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आले होते. यात आणखीन आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्यांचा देखील पोलीस प्रशासन तपास घेत आहे. या गुन्ह्यात वापरलेली कार आरोपी तन्वीर यांची असून BMW car याबाबत अधिक माहिती पोलीस प्रशासन सध्या करत आहे. आरोपी तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी याच्या विरोधात यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आरोपी महेश हिंदुराव देसाई याच्यावर देखील कोल्हापूर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या एका BMW वाहनावर पाठीमागच्या बाजूस ठाणे महानगरपालिकेच्या सिम्बॉल देखील लावण्यात आला आहे. याचा देखील पोलीस अधिकचा तपास करत आहेत.